पीठाचं कोल्हापुरात उद्घाटन करण्यात आलेलं आहे. सरन्यायाधीश Bhushan Gavai आणि मुख्यमंत्री देखील यावेळी उपस्थित राहणार आहेत. कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गला त्याचा लाभ होणार आहे. कोल्हापूरच्या न्यायिक इतिहासात आजचा दिवस हा सुवर्ण अक्षरांनी लिहिला जाणार आहे आणि या दिवशी मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर येथील सर्किट बेंचचं उद्घाटन होत असून 6 जिल्ह्यांसाठी न्यायदानाची एक नवी सोय उपलब्ध होणार आहे. भारताचे सरन्यायाधीश आणि महाराष्ट्राचे सुपुत्र माननीय न्यायमूर्ती Bhushan Gavai यांच्या हस्ते आणि मुख्यमंत्री फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये या बेंचचा शुभारंभ होणार असून हा सोहळा न्यायदानाच्या विकेंद्रीकरणातील एक ऐतिहासिक टप्पा ठरणार आहे. बातमीपत्रामध्ये आता पाहणार आहोत सकाळच्या महत्त्वाच्या 100 बातम्या अतिशय वेगवान स्वरूपात. सुरुवात करूया. पुढील 5 ते 6 दिवस राज्यात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे आणि या कालावधीत कोकण आणि मध्य महाराष्ट्रात लगतच्या घाट भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. त्यामुळे नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. छत्रपती संभाजीनगरात मुसळधार पावसानं हजेरी लावली. पावसामुळे कन्नड तालुक्यातील सर्वात मोठं असलेलं शिवना टाकळी धरण हा 93.49% भरलेला आहे आणि त्यामुळे धरणाचे 3 दरवाजे 20 इंचांनी उघडण्यात आले असून 2280 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे शिवना नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. बदलापूर जवळील बारवी धरण 100% भरलंय. बारवी धरण क्षेत्रामध्ये जोरदार पाऊस झाल्यानं धरण ओव्हरफ्लो झालेलं आहे. त्यामुळे धरणाच्या 11 दरवाजातून पाण्याचा विसर्ग सुरू असून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. सोलापूर जिल्ह्यामध्ये पावसानं जोरदार हजेरी लावली. मुसळधार पावसामुळे सीना नदीला पूर आलाय. सीना नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. शेती पिकं पाण्याखाली गेल्यानं शेतकरी चिंतेत सापडलाय. बीड जिल्ह्यामध्ये पावसानं जोरदार हजेरी लावली आणि यामुळे मांजरा धरण 80% भरलंय. पावसाचा जोर वाढल्यास धरणाचे दरवाजे उघडण्याची शक्यता आहे आणि यामुळे नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. सोलापूरच्या अक्कलकोट तालुक्यात पावसानं जोरदार हजेरी लावली. भुरी कवठा तलावाची पाणी पातळी वाढल्यामुळे पाणी तलावाबाहेर गेलं आणि नदी नाल्यांना पूर आल्यानं नागरिक जीव धोक्यात घालून प्रवास करतायत. यवतमाळच्या उमरखेडमध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. यामुळे नदी नाल्यांना पूर आलाय. दरम्यान दुकानात पाणी शिरल्यानं व्यावसायिकांचं मोठं नुकसान झालंय. नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून मदत देण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. वाशिमच्या किनखेड, कोठरी, निंबी, टोपलेसह अनेक ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस झाला. पावसामुळे नदी नाल्यांना पूर आलाय. नदीकाठच्या शेतीमध्ये पाणी शिरल्यामुळे सोयाबीन, हळद, कपाशी, मूग आणि उडीद या पिकांना मोठा फटका बसलाय. वाशिम जिल्ह्यातील जनजीवन विस्कळीत झालंय. पावसामुळे शेलू बाजार मार्ग बंद पडलेला आहे. रिसोड ते मेहकर, कळंबा, महाली ते गोडेगाव, शिरपूर ते वाशिम, केनवड ते गणेशपूर, कासोळा ते दस्तापूर आणि अमानी ते पांगरी नवघरे हे मार्ग पाण्याखाली गेल्यामुळे वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आली आहे.
नांदेड जिल्ह्यातील पावसामुळे शेतीचं आणि घराचं मोठं नुकसान झालंय. पुराचं पाणी शेतात शिरल्यानं हजारो हेक्टर शेती पाण्याखाली गेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. नांदेड जिल्ह्याच्या हिमायतनगर तालुक्यात हदगाव हिमायतनगर रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय आणि या पाण्यातून थार घेऊन जात असताना ही गाडी बंद पडली. पालघरसह केळवे आणि सफाळे परिसरात जोरदार पाऊस झाला. पावसामुळे सफाळेसह परिसरातील सखल भागात पाणी साचलं. यामुळे वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागली. तर पालघर जिल्ह्यात पावसाचा आज ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. पालघरमध्ये प्रसिद्ध असलेल्या महालक्ष्मी मंदिराच्या गडावरील दरड कोसळली. गडावर पायी जाण्याच्या मार्गावर गडाचा काही भाग कोसळलाय. या घटनेत सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाहीये, मात्र दुकानांचं मोठं नुकसान झालंय. नांदेडच्या किनवटमध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावली आणि यावेळी बोधडी गावाजवळ स्कूल बस पाण्यात अडकल्याची घटना घडली आहे. सुदैवानं स्कूल बसमध्ये विद्यार्थी नसल्यानं मोठा अनर्थ टळला. दरम्यान बेपत्ता असलेल्या बस चालकाचा शोध घेतला जातोय.